राजपथ मार्गावर उसाचे टिपरे घेऊन जाणाऱ्या आयशर वाहनाचे चाक खड्ड्यात रुतले. तळोदा कृषी उत्पन्न बाजार समितीकडून राजपथ मार्गावर उसाचे टिपरे घेऊन जाणाऱ्या एम एच अठरा बी जी बासष्ट बत्तीस क्रमांकाच्या आयशर वाहनाचा अपघात घडलाय. वाहनाचे मागील चाक खड्ड्यात रुतले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मोठा अनर्थ टळला. मात्र या मार्गावर मागील आठवड्यापासून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा बंद असल्याने खड्डे खोदण्यात आले होते. या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे वाहन चालकाला खड्ड्याचा अंदाज आला नाही. बाजूलाच गटार असल्याने त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात वाहन चालक श्याम राठोड यांनी वाहन खड्ड्यात वळवले, ज्यामुळे वाहनाचे मागील चाक अडकले. गुजरात राज्यातील चिचोदा येथून केदारेश्वर खानसरी धसवड येथे सदर वाहन जात होते. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र रस्त्यालगत असलेल्या गटारामुळे मोठा अपघात टळला. या अपघातामुळे अन्य वाहने निघण्यास अडचणी निर्माण झाल्या. संबंधित विभागाने तातडीने रस्त्याची दुरुस्ती करावी आणि गटारांवरील योग्य उपाययोजना कराव्यात, अन्यथा भविष्यात मोठ्या दुर्घटनांचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूजचा संपादक अनिल बोराडे.
माझे नाव आहे योगेश. इकडे बऱ्याच दिवसात खड्डा पडलेले इकडे पाणीचं. आता ते जरा पाणी वाहत होतं आणि खड्डा नाही बुजलं आणि मी तिकडनं येत होता. आता इकडे जे बघितलं तर गा- गाडी फसून गेलेली आहे. आता एक महिना झाला खड्डा पडलेले, बुजत नाही ते. आता व्हिडिओ शेअर करा, लाईक करा.